गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
पुणे ग्रामीण चे पोलीस अधीक्षक राजू खान यांच्या दंडेलशाही पुढे हतबल, कामशेतमध्ये कायदा सुव्यवस्था वेशीला टांगली. तर नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पिंपरी चिंचवड, पुणे व रायगड जिल्ह्यातील दाखलेबाज गुन्हेगार राजू खान उर्फ राजू फुरकान सुफियान खान आणि त्यांचे साथीदार यांची पाठराखण करीत आहेत. माफिया राजू खान यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल असून सुद्धा त्याला तडीपार कारवाई न करण्याच्या बदल्यात लाचखोरी करणारे पुणे ग्रामीण मधील भ्रष्ट वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि स्थानिक पोलीस निरीक्षक यांचे राष्ट्रहितार्थ चौकशी करण्यात यावी अशी मागणी तक्रारदारांनी केली आहे. त्याचप्रमाणे ट्रक, ट्रेलर, लॉरी, कंटेनर या जड वाहनांचे वाहन चालक यांच्या संगमताने कंटेनर ब्रेकिंग करून त्यातील किमती मालमत्तेचा अपहार करणे आणि लोखंडी ऐवजांची मोठ्या प्रमाणात हेराफेरी करणाऱ्या तसेच माफियांची पाठराखण करणाऱ्या नालायक पोलीस अधिकाऱ्यांवर आणि कामशेत येथील एका ढाब्याच्या डावीकडील पार्किंग परिसरातील शेवटच्या जागेत व हॉटेलच्या मागील मोकळ्या जागेत असलेल्या मोकळ्या जागेवर रोज रात्री ते सकाळपर्यंत अवैध धंद्याचा अड्डा फोफावत आहे. स्टील व कंटेनरमधील किमती मालांची चोरीचा अड्डा कामशेत पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नांदगाव येथील मुंबई पुणे हायवेवरील एका ढाब्याच्या डावीकडील गाडी पार्किंगच्या शेवटच्या परिसरात आणि हॉटेलच्या उजवीकडील परिसरात अंधाराचा फायदा घेऊन चोरी करण्यात येत आहे. ट्रक, ट्रेलर, लॉरी, कंटेनर या गाड्यामधून किमती मालमत्ता ड्रायव्हरच्या संगमताने मालाचा अपहार गेली काही महिन्यापासून सुरू आहे. सदर परिसरात दाखलेबाज गुन्हेगार असलेला राजू उर्फ फुरकान सुफियान खान आणि त्याची इतर सहकारी मंडळी रोज उशिरा रात्री ते सकाळीपर्यंत तळ ठोकून का बसतात, त्यांचे मोबाईल टॉवर लोकेशन याचा आणि त्याच्या कॉलचे रेकॉर्डिंग याचा तपास केल्यावर सर्व सत्य उघडकीस येईल. रोज उशिरा रात्री ते पहाटेपर्यंत चोरी स्टील माफिया राजू फुरकान सुफियान खान आणि त्याची टोळी करीत आहे. स्टील माफिया राजू खान आणि त्याचे सहकारी यांचा वावर कशासाठी असतो असा सवाल सामाजिक व राजकीय कार्यकर्त्यांनी उपस्थित केला आहे.